मुंबई गोवा महामार्गावर नागोठण्याजवळील निडी येथे एस टी महामंडळाच्या महाड बोरिवली गाडीचा अपघात झाला. निडी येथील इन्फिनिटी गॅसेस या कंपनीसमोरील महामार्गावर सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास हा अपघात घडलाय. पेणवरून महाडकडे घरगुती सामान घेऊन जाणारा टेम्पो आणि एस टी यांच्यात झालेल्या भीषण धडकेत टेम्पो चालकाचा गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झाला. टेम्पोतील एक व्यक्ती आणि महिला गंभीर जखमी झाली आहे. मृत टेम्पो चालकाचे नाव विकास विश्वास सुतार, वय वर्ष तीस असं असून तो महाड तालुक्यातील वडवली गावातील रहिवासी होता. या अपघातात एस टी बसमधील काही प्रवासीही जखमी झाले आहेत. महामार्गावर वाहनांची गर्दी वाढल्यानं एकाच लेनवरून सुरू असलेल्या वाहतुकीमुळे हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सुमारे तेरा वर्षांहून अधिक काळ रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम सध्या नागोठणे हद्दीत सुरू आहे. येथील निळीगावच्या हद्दीतही हे काम सुरू असून दोन्ही लेनचे काम जवळपास पूर्ण झालंय. असं असूनही महामार्ग प्राधिकरणानं हॉटेल कामत गोविंदापासूनची एक लेन बंद ठेवली आहे. त्यामुळे दुसऱ्या लेनवरून गाड्यांची वर्दळ सुरू आहे. त्यातच रविवारी महामार्गावर वाहनांची गर्दी वाढल्यानं एकाच लेनवरून सुरू असलेल्या वाहतुकीमुळे दोन्ही वाहन चालकांना अंदाज न आल्याने हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र मुंबई गोवा महामार्गावर आणखी किती बळी जाणार असा संतप्त सवाल प्रवासी नागरिकांकडून विचारला जात आहे.